मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तलाठी व त्याच्या साथीदारावर लाचलुचपतची कारवाई. सात बारावर नाव नोंद करण्यासाठी सात हजार रुपयांची मागणी करणाऱ्या एडेमच्छिंद्रच्या महिला तलाठी सीमा विलास मंडले, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार विज्ञाननगर, सेतापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा, तसेच त्यांचा साथीदार चंद्रकांत बबनराव सूर्यवंशी, राहणार येडे मच्छिंद्र, तालुका वाळवा, या दोघांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांनी शेतजमीन खरेदी केली होती. त्या जमिनीच्या सातबारा उतारावरील ज्यांच्याकडून जमीन खरेदी केली त्यांचं नावं कमी करून स्वतःचे नाव लावण्याकरता तक्रारदार तलाठी कार्यालयात गेले होते. त्यावेळी दोघांनी तक्रारदाराकडे दहा हजार रुपयांची मागणी केली. याबाबतची तक्रार दिनांक एक ऑगस्ट रोजी सांगलीच्या लाचलुचपत विभागाकडे दिली होती. तक्रारीची पडताळणी केली असता तथ्य असल्याचं निदर्शनास आले. लाचलुचपतच्या पडताळणीत दोघेही सकृतदर्शनी दोषी असल्याचं निदर्शनास आले. तलाठी सीमा मंडले यांच्या ओळखीचा चंद्रकांत सूर्यवंशी हा इसम आहे. तक्रारदार यांना सात बारावर नाव नोंद करून देण्याचे काम करून देण्याची हमी सूर्यवंशी यांनी दिली होती. खरेदी केलेल्या शेतजमिनीची नोंद मंडल अधिकारी जाधव यांना सांगून करून देण्याचं आश्वासन त्यानं दिलं. तसेच सूर्यवंशी यांनी त्यांच्याशी व्हॉट्सअॅप कॉलवरून चर्चा केली. तक्रारदार यांच्याकडे मंडल अधिकारी जाधव आणि प्रांताधिकारी यांना देण्याकरता सात हजार रुपयांची मागणी केली. यावेळी झालेल्या चर्चेत तलाठी सीमा मंडले यांनी सहभागी होऊन तक्रारदार यांना लाचेची रक्कम चंद्रकांत सूर्यवंशी यांच्याकडे देण्यासाठी प्रोत्साहित केल्याचं निष्पन्न झालं. लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात प्र भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.